मद्यपींची पर्वणी म्हणजे एकतीस डिसेंबर आणि गटारी अमावस्या. मात्र यंदा कोरोना या जागतिक महामारीमुळे शहरात देखील एकतीस जुलैपर्यंत संचारबंदी कायम आहे. संध्याकाळच्या वेळेनंतरच मद्यपींची पावले wine shop, restaurant, beer bar, देशी दारू दुकानांकडे वळतात. मच्छी दुकाने, हॉटेल्स, बार उघडण्याची वेळ नाशिकमध्ये सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असल्यामुळे संध्याकाळनंतर मैफिल बसणाऱ्या मद्यपींचा यामुळे हिरमोड तसेच रेस्टॉरंट, बियर बार व वाईन शॉप व्यावसायिकांनाही फटका बसणार आहे. यावेळी देशी दारू दुकानदार हरी सचदेव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
जब से लॉकडाउन हुआ है तब से हमारा धंधा एकदम ट्वेंटी ट्वेंटी फाइव परसेंट पर आ गया है. बाईस तारीख से लॉकडाउन हुआ है ऑल ओवर इंडिया में, बाईस मार्च से हमको बहुत फर्क पड़ गया है. बीस से पच्चीस परसेंट धंधा हो गया हमारा. पहले अच्छा धंधा था लॉकडाउन से पहले. हमारा मेन धंधा है शाम को बैठक का धंधा, देशी वालों का ये है. छः के बाद हमारा स्टार्ट होता है धंधा और हमारा नौ से पाँच बजे तक गवर्नमेंट ने हमको आ, वो हिसाब से हम अपना काम कर रहे हैं.
श्रावण महिन्यात अनेक लोक मांस, मद्य व इतर अनेक पदार्थांचे सेवन वर्ज्य करतात. श्रावण सुरू होण्यापूर्वीच अमावस्येच्या दिवशी पिऊन आणि मांसाहार करून उणीव भरून काढण्याचा प्रयत्न केला जातो. मद्य सेवन करून गटारीत लोळण्यासाठीच हा दिवस असतो असे म्हटले जाते. लॉकडाऊन सुरू झाल्यानंतर वाईन शॉप दोन महिने बंद होते. त्यावेळेस मद्यपींचे हाल झाले. नंतर केंद्र सरकारने वाईन शॉप सुरू करण्याचे आदेश दिल्यानंतर दुकानांवर मद्यपींनी मद्य घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. कुठे नियम न पाळल्यामुळे पोलिसांचे दंडुके या मद्यपींनी सहन करत मद्य बॉटल खरेदी केल्या. वाईन शॉप सुरू केल्यानं सरकारच्या तिजोरीत भर पडली. मात्र वाईन शॉप व्यावसायिकांना ऐन धंद्याच्या दिवशीही सकाळी दहा ते संध्याकाळी पाचची वेळ असल्यानं व पूर्ण वेळ शॉप्स खुले नसल्यानं व्यवसायावर परिणाम होणार आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.